मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर चला तर मग आज आपण बघणार आहोत उन्हाळ्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना नाकातून रक्त येते, तर याच्यावरचे घरगुती उपचार काय करायचे, त्याच्यासाठी कुठले वनौषधी आहेत. तर उन्हाळ्यामध्ये बऱ्याचशा जणांना याचा त्रास होतो, त्यालाच आपण घणा फुटणं देखील म्हणतो. हा आजार जास्तीत जास्त उन्हाळ्यामध्येच होतो. काही काही जणांना या आजारामध्ये चक्कर देखील येते आणि भरपूर प्रमाणामध्ये डिहायड्रेशन झाल्यास किंवा जास्तीत जास्त उन्हामध्ये फिरण्यात जर व्यक्ती आला तर त्याला हा त्रास होऊ शकतो. तर कित्येक जणांना उन्हाळ्यामध्ये हा त्रास होतो, तर याच्यावरती लगेच घरगुती उपचार कुठले करायचे हे आपण आज बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि भरपूर लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. तर आपला पहिला उपाय आहे की तुम्हाला दुर्वा घ्यायच्या आहेत. दुर्वा आणि डाळिंबाचे जे फूल असते या दोन्हीचा रस तुम्हाला मिक्स करायचा आहे आणि नाकामध्ये दोन दोन ड्रॉप किंवा तीन तीन ड्रॉप जरी टाकले दोन्ही नाकपुडीमध्ये तरी लगेच रक्त थांबण्यास मदत होते. जर दुर्वा जर त्यावेळेस अवेलेबल नसतील तर फक्त तुम्ही डाळिंबाच्या फुलांचा रस देखील टाकू शकता किंवा फक्त दुर्वांचा देखील रस टाकू शकता. पण हे दोन्हींचं मिश्रण जर एकत्रित करून टाकले तर याचा भरपूर लवकरात लवकर तुम्हाला फायदा होईल. तर आपला दुसरा उपाय असा आहे की कांगुन्यांच्या मुळाचा रस घ्यायचा आहे आणि केळीच्या गड्डे जे असतात त्याचा देखील रस घ्यायचा आहे, त्याला बारीक बारीक कट करायचा आहे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून तुम्ही हे दोन्ही मिश्रण पेशंटला प्यायला द्यायचं आहे. याच्याने देखील लवकरात लवकर स्राव कमी होण्यास मदत होते. आपला तिसरा उपाय असा आहे की इसबगोल घ्यायचा आहे आणि याचा लेप तुमच्या माथ्याशी कपाळावरती इथे असं पूर्ण लावायचा आहे. याच्याने देखील रक्तस्राव लवकरात लवकर थांबण्यास मदत होते. चौथा उपाय आपण बघूयात की मायफळाचे फळ मिळते, तर याचा दोन दोन ड्रॉप तुम्ही दोन्ही नाकपुडीमध्ये टाकायचा आहे. याच्याने देखील लवकरात लवकर रक्तस्राव कमी होण्यास मदत होते. आणि जास्तीत जास्त दिवस जर तुम्हाला हा त्रास होत असेल तरी देखील तुम्ही कंटिन्यू याचा वापर देखील करू शकता. याचे देखील तुम्हाला एक ते दीड महिन्यामध्ये रिझल्ट भेटतील. लवकरात लवकर नाकातून जे घणा फुटण्याचा त्रास आहे लवकरात लवकर तुमचं कमी होण्यास मदत होते. तर पाचवा उपाय आपण बघूयात. बोराचं झाड तर सगळ्यांना माहितीच आहे. बोराच्या झाडाची पानं घ्यायची आहेत आणि कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत आणि आवळकाठी म्हणून असते ते देखील तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये मिळून जाईल. तर हे तिन्ही मिश्रण एकत्रित करायचं आहे आणि माथ्यावरती कपाळावरती तुम्हाला लेप करायचा आहे. इथे देखील तुम्ही लेप करू शकता किंवा कपाळावरती देखील याचा लेप करू शकता.
दोन्ही ठिकाणी लेप केल्याचा याचा भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हे दोन ते तीन महिने वापरले तरी देखील तुम्हाला याचा भरपूर चांगला रिझल्ट मिळेल. तर ह्या तिन्हीपैकी दोन जरी तुम्हाला वनस्पती अवेलेबल असेल तर दोन्ही वनस्पती तुम्ही मिक्स करून लावू शकता, याच्याने देखील तुम्हाला रिझल्ट चांगलेच भेटतील. तर आपला सहावा उपाय बघूयात आपण. उंबराची पानं घ्यायची आहेत आणि तांदूळजाची पानं घ्यायची आहेत. तर हे दोन्ही मिक्स करायचं आहे. याला घट्ट असं मिक्सरमध्ये बारीक वाटायचं आहे. याचा देखील लेप तुम्ही माथ्यावरती करू शकता आणि कपाळावरती देखील करू शकता. याचा देखील तुम्हाला भरपूर प्रमाणात फायदा होईल. आपला आठवा उपाय आपण बघूयात. केरोबा नावाची एक वनस्पती आहे. तर ही वनस्पती तुम्हाला आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये मिळेल किंवा जर ताजी वनस्पती जर तुम्हाला भेटली तर या वनस्पतीचा लेप देखील तुम्ही कपाळावरती माथ्यावरती करू शकता. आणि जर वाळलेली वनस्पती जर तुम्हाला भेटली तर तुम्हाला याला पाण्यामध्ये शिजवावं लागेल. घट्ट असं शिजवायचं आहे आणि माथ्याला आणि कपाळाला याचा देखील लेप तुम्ही करू शकता. याच्याने देखील भरपूर प्रमाणामध्ये फायदा होतो. तर बचनाग म्हणून एक वनस्पती आहे जे की तुम्ही आयुर्वेदिकच्या शॉपमधून आणून ठेवू शकता घरी. तर याचा देखील भरपूर प्रमाणामध्ये उपयोग केला जातो. याच्याने देखील रक्तस्राव कमी होण्यास लवकरात लवकर मदत होते. तर हे शुद्ध प्रमाणामध्ये असलेलेच घ्यायचे आहे आणि माहितीतल्या लोकांकडूनच वनस्पती घ्या, कारण ज्या वनस्पती तुम्हाला माहिती नसतात त्या वनस्पती जर तुम्ही खाल्ल्या तर तुम्हाला त्याच्यापासून विषबाधा देखील होण्याची दाट शक्यता असते. त्याच्यामुळे कुठलेही आयुर्वेदिकची वनस्पती जर तुम्ही घेत असाल तर माहितीतल्या लोकांकडून तरी घ्या, नाही तर आयुर्वेदिकच्या शॉपमधून तरी घेत जा. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे आपले जुने आजार बरे करण्यासाठी. तर निसर्गावरती विश्वास ठेवा, वनौषधींवरती विश्वास ठेवा आणि हा व्हिडिओ भरपूर जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून बऱ्याचशा लोकांना याचा फायदा देखील होईल. तर मी सर्व काही उपाय जे सांगितलेले आहेत त्यापैकी तुम्हाला दोन ते तीनच उपचार करायचे आहेत. सगळे उपचार करण्याची काही आवश्यकता नाहीये. दोन ते तीन उपचार जरी तुम्ही केले नियमितपणे तरी तुम्हाला याचा भरपूर प्रमाणामध्ये फायदा होईल. आणि जास्तीत जास्त उन्हात जाण्यापासून स्वतःला वाचवा, डिहायड्रेशन होण्यापासून स्वतःचं रक्षण करा, जास्तीत जास्त पाण्याचं सेवन करा उन्हाळ्यामध्ये. साखर, मीठ, पाणी तुमच्याजवळ कंटिन्यू ठेवा बाहेर जर गेला असला तरी, त्याच्याने देखील डिहायड्रेशन पासून तुम्ही स्वतःला वाचवू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. माहिती जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. स्वस्थ राहा, आनंदित राहा.